शरीर सुख 8 दिवसातून किती बऱ्या भोगलं पाहिजे, आज ह्याच्यावर बोलायचं आहे. आणि तसं बी मला प्रश्न केला आहे आणि त्यांचं म्हणणं आहे, शरीर सुख किती बऱ्या भोगलं पाहिजे 8 दिवसातून. 8 दिवसातून ते तुमच्या मला बोलू वाटा नाही न जाऊ दे. हां, लेकरं आहे तर घरी, त्याच्यानं बोलू वाटत नाही, माझी इच्छाच व्हाय नाही. <laughs> आ काय सांगू तुम्हाला, पोरगी आहे, त्या पोरीला तिकडं कोंडीतीन पुन्हा बोलते, जाऊ द्या. हां, पुन्हा सांगते बरं का, पुन्हा पुन्हा आता न ग. हां, ऐकू बिकू जाईन म्हणजे नग माहीत तसं. हां, जरा एकांतात सांगते मी बरं का, प्रश्नाचं उत्तर देते मी, एकांतात देते. हां, असं न ग गाई गाई आचल वचल, जरा आजूबाजूचा म्हणजे हे जरा अवघड झालेलं आहे, तुम्हाला तुम्ही समजून घ्या जा. मी का म्हणून मग तसे मुद्दे आणि नाही त्याच्यामुळंच. हां, आपण एकांतात असल्यावर माणूस काय बी करतंय ना. हां, संगतीनं सोबत काय जमत नाही. हां, <laughs> तर आपण ना हिंडू फिरू गाऊ नाचू. पाऊस पडायलाय, मुसळधार पाऊस आहे, त्याच्यात काय. हे सोले खाल्ले तर शेंगदाणे. अहो माय, हे शेंगातला सोला हो माय, शेंगातला सोला ते खाल्ला तर नुसतं तोंडात कसनुकी झर झालं. अगं माय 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 माय, कुमट सोला गेला काय किंवा तोंडात. हा, त्याच्यामुळं ते तिथे टाकून दिलेत बघा, त्याला हात लावित नाही मी आता. आता माझा नवरा यायला या आणि मी माझ्या नवऱ्याला खायला सांगितलं या वडापाव गरम गरम. आणि तसं बी भजे करायचे आज घरी, कांदा भजे. मिरच्या सांगितल्या तर आणायला मस्त ठेसा काय वाटीते मिरच्याचा आणि भजे काही बनविते लांब लांब अशा मिरच्याची, आहे का नाही, आणि खायचे.
पण आधी चहा प्यायचा या. वडापाव खायची आणि चहा प्यायचा. हो, आणि पुन्हा भजे बनवायचे तर आताच नाही. एवढ्या घाई घाई का हाय? घाई घाई काय होत नसते हो. घाई घाई काय होत नसते माहिती आहे का? हां, ती मग बेकार सवय लागत या. घाई घाई म्हणलं ना लय कुचळ सवय. हां, आलेलंही कळना आणि गेलेलंही कळना. कळलं का? काहीच कळत नाही. अशी असती गोष्ट. मग माणसाला ना उदास निराश, जीवाला कसं दगदगच होतं या. तर आता येणार आहे तर आले तर इथं नाक्यावर आले तर फोन केला होता. म्हणलं जराशी बोलावा, लय दिवस झालं व्हिडिओ काढी नाही काय नाही. काढायले का व्हिडिओ? नाही काढी नाही. हां, लेकरं आहे तर त्या बघा बघा आले आहे. आणि आले तर त्यांना लगीला लय आले वाटतं, नुसते पळू पळूच आले तर लयच लगीला आलंय काय की असं मला वाटायला. मी आता नवरा आहे शेवटी, मग ओळखीते. काय बुट निघा ना का? हा
निघला का?
निघला दे टाकून दे जा. फोन बी पडला, जा पटकन नानी. बघा हाय. आ? म्हणलं ना लगीला आलंय काय की. हे पाऊस बी लय पडायला की व. हां, तिथून इथवर चलत यायचं म्हणल्यावर सकाळा घालताय नेऊन पोरगं मग येदुळा. आता पावसा पाण्याचं जरा लवकर येते तर ते घाई होती ना. अशी असती घटना, गडबड घाईमध्ये असं असतंय बघा. लय अवघड होतंय प्रश्न. म्हणलं नाही का मी आताच बोलू लागले तुमच्यासमोर, ते लगेच ना जरा माया मोहरी आलं, म्हणजे लगी आली होती व. हां, कुठलीही गोष्ट असू द्या, लय मोठं कठीण आहे जीवन. जाऊ द्या. आणि ते काय आणलंय ते बघते खायला, म्हणजे काय आणलंय ते बघते आणि खायला बसते जराशी. सकाळपासून काहीच खाल्लं नाही बघा, नाही खाल्लं काही सुद्धा नाही खाल्लं. भाजीला काही नव्हतं. कारले खावाटायले तर मस्त जरा मिठातले करून, म्हणजे कारलं तळून खावाटायले, तळून. हां, तळून कारलं खावाटायले, पांढरं सफेद सफेद कारलं.
काळे कारले आणले, काळे.
ते बघा काळे कारले आणलेत म्हणा. लय कलाकार नवरा आहे माझा, कळलं का? कुठल्या कुठं काळं कारलं.
हे काय काळं आहे?
आणा बरं इकडं बघू द्या. हे बघा माय, खरंच की हे बघा एवढं हे असलं कारले मस्त आणले तर हे बी आहेत चांगले कारले आहेत. हां हां, आणा इकडं. हे बघा चांगले कारले आणलेत की हो, ताजे ताजे आहेत, आहे का नाही? उलटं धरलं काय की बघा. ह्या बघा, हे माय भाजी बी आणली का हो मायापाशी? मग कसं मी भाजी कशी धरू हो? ह्या बघा, सगळंच आणलं हिरवं हिरवं गार मस्त पावसा पाण्याचं. माय तिकडं ठेवा की वरीस पप्पा. हा.
धर, धर. मिरची धर.
त्या बघा, मिरच्या बी आणल्या. थांबा, मिरच्या दाखवते मी. अशा दाखवा बरं तुम्ही हातात घेऊन.
धर, धर.
हा हा हे काय आला? ऐ, हे बेगड धरा, पावसानं भिजलंय, पाणी येईल माझ्याकडे सगळं. हां, अशा दाखवा. आणा इकडं हात, आणा इकडं तुमचा हात. काय ओपन नका. हे बघा, हे बघा, मिरच्या मस्त आहे, हे का नाही? हां, करेला करेला धरा ही मिरची. मिठातलं कारलं करीते, मस्त वाटतंय मला खायला. हां, असं बी खाते या, पण धुलेलं नाही, काय नाही, स्वच्छ स्वच्छ कसं, स्वच्छ नाही ना, कसं खाऊ? हां.
फॅन, आपलं फॅन नाही, लाईट लावा.
हे भिजलं बघ सगळं.
काढा.
कारलं चांगलं असतंय खायला.
काढा.
हां.
खाली का पडलं?
आणि ही सवय मला कुणा लावली माहिती आहे का?
कुठं पडलं खाली?
माझ्या पप्पांनी.
माझ्या पण पडायला लागली.
माझ्या वडिलांनी मला सवय लावली खायला कारलं.
कुठला गेला पण.
कडू असतं या, असं नाही की नाही काय गोड आहे, गोड नाही आहे, कडू आहे या. पण कडू सुद्धा पचवायची. कडू गोड सगळं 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 पचलं पाहिजे, म्हणजे ते आपल्याकडं काय पाहिजे हो?
हुनर पाहिजे, हुनर पण.
हुनर, हुनर न ग. हुनर नाही.
हे धर.
का आहे व?
तंबाखू असेल ते. सोप्या. घेतो येतात.
तर राहू द्या माय, मॅगी केली, मॅगी खाऊ द्या मला. ताई, दे ग मोठ्या प्लेटमध्ये. अव, आपल्यावर मिरा ठेवू ग ते. म्हणजे बघा, आयुष्य छोटं असलं तरी बी आयुष्य जगताना लय कठीण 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 परिस्थिती येतात हो. येतात का नाही? तर आनंदात बी कसं आयुष्य जगायचंय आणि दुःखात बी कसं आयुष्य जगायचंय, हा, असं मला म्हणायचं होतं. ते कडू खाण्याचं बी तोंडातलं असं यायले बाहेर, गिळून घेऊ द्या आधी. म्हणजे कितीही कडू असलं तरी बी चेहऱ्यावर, ए या इकडं पटकन. ते बाबा माया चेहऱ्यावर दुःख आहे, सुख आहे, हं? मी कडू खाल्लंय ते जाणवलं नाही पाहिजे. असं आहे.
बोली आहे, घाल काढ का चिठी.
मला लागली भूक बघा. सकाळपासून मी खरंच काय खाल्लेलं नाही, झोपले होते मी. आणि हे बघा आता मॅगी केली, मॅगी खाते आणि मग
घाला दुसरं.
परत झोपते.
परत नाही झोपत आता. व्हिडिओ काढायचा आहे मला. व्हिडिओ कुठला, म्हणजे विषय कोणता आणायचा आहे मला माहिती आहे का? शारीरिक सुख 8 दिवसातून किती बाऱ्या भोगलं पाहिजे, हे प्रश्न मला आलेला आहे आणि त्याचं उत्तर मला द्यायचं आहे. ओके. तर ते ह्या माणसाला तिकडं कोंडून टाकायचं आहे बेडरूममध्ये. आणि मग बघा लाईट बी आली, खरं आहे. कोंडून टाकायचं आहे बेडरूममध्ये आणि मग मला मुद्दा मांडायचा आहे आणि लयच योग्य पद्धतीनं तुम्हाला सांगायचं आहे. कळलं का? पुन्हा म्हणू नका तुझं काय वय आहे का गय वंदे. <laughs> वटाणे वटाणे घेतले तो. पुन्हा फक्त ऐका तुम्ही आता, बघा मी काय काय बोलते ती. वयाकडे जाऊ नका, स्टॅमिना लय आहे अजून, कळलं का? हां, वयाकडे अजिबातच जायचं नाही माझ्या. नग काय बी बोलायचं आताच.
तुम्ही बी आणल्या, तुम्ही 10 आणल्यात आताच.
डायरेक्ट 10. डायरेक्ट
बस झालं, जाऊ द्या, चला बाय.